महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
गेल्या काही वर्षांपूर्वी वाघांच्या घटत्या संख्येवर वन्य अभ्यासक आणि पर्यावरण प्रेमींकडून चिंता व्यक्त करण्यात येत होती. सरकारनेही या प्रश्नाचं गांभीर्य ओळखून वाघांच्या संवर्धनासाठी विशेष प्रयत्न केले आणि आता त्याचा चांगला परिणाम दिसत आहे. भारत आता जगातील सर्वात जास्त वाघ असलेला देश बनलेला आहे. भारतात मानवी घनता सर्वाधिक असूनही सध्या असणारी वाघांची संख्या जगभरातील वाघांच्या अधिवासाच्या 18% इतकी आहे, असं एका नवीन अभ्यासात समोर आलेलं आहे. एका दशकापेक्षा कमी कालावधीत भारताने वाघांची संख्या दुप्पट करून दाखवलेली आहे, जी जगातील वाघांच्या संख्येच्या 75% इतकी आहे. या अभ्यासानुसार भारतातील वाघांना शिकार आणि अधिवास नष्ट होण्यापासून वाचवून त्यांच्यासाठी पुरेशी शिकार सुनिश्चित करून मानव आणि वन्यजीव संघर्ष कमी करून वाघांच्या अधिवासाजवळ राहणाऱ्या वेगवेगळ्या समुदायांचे राहणीमान सुधारून हे यश मिळवता येऊ शकतं असं सिद्ध केलेलं आहे. राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाच्या म्हणजे NTCAच्या अंदाजानुसार 2010 मध्ये वाघांची संख्या सुमारे 1706 इतकी होती, जी 2022 मध्ये सुमारे 3682 पर्यंत वाढण्याची अपेक्षा होती. त्यामुळं जगभरातील वाघांच्या लोकसंख्येच्या जवळपास 75% लोकसंख्या भारतात निर्माण झालेली आहे. अभ्यासात असं आढळून आलेलं आहे की वाघांच्या अधिवासाजवळील काही स्थानिक समुदायांनाही पायी वाहतुकीमुळे आणि पर्यावरणीय पर्यटनातून मिळणाऱ्या उत्पन्नामुळे वाघांच्या संख्येत वाढ झालेली आहे. म्हणजे पर्यटनामुळे सुद्धा वाघांची संख्या वाढण्यामध्ये मदत झालेली आहे, कारण तिथल्या लोकांचं उत्पन्न त्याच्यामुळे वाढलं असा त्याचा अर्थ आहे. सायन्स जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या या अभ्यासात असं म्हटलंय की भारताचे यश वाघांचा अधिवास असणाऱ्या देशांना हा संदेश देतो की प्राणी संवर्धनाच्या माध्यमातून जैवविविधता आणि आजूबाजूच्या समुदायांनाही फायदेशीर ठरता येतो, जर त्या वाघांचं संवर्धन योग्य पद्धतीनं होऊ शकलं. या संशोधन पत्रात बेंगलोर म्हणजेच बेंगळुरूमधल्या इंडियन नॅशनल सायन्स अकॅडमीचे वरिष्ठ शास्त्रज्ञ आणि प्रमुख लेखक यादवेंद्र देव झाला असं म्हणतात की सामान्य समज असा आहे की मानवी घनता वाघांच्या संख्येत वाढ होण्यास अडथळा आणते, पण संशोधनातून असं दिसून आलंय की याबाबतीत मानवी घनता नाही तर लोकांचा दृष्टिकोन फार महत्वाचा असतो. वन्यजीव संरक्षक आणि पर्यावरण शास्त्रज्ञांनी या अभ्यासाचं स्वागत केलं, परंतु जर हा डेटाचा सोर्स शास्त्रज्ञांच्या मोठ्या गटाला उपलब्ध करून दिला तर भारतातील वाघ आणि इतर वन्यजीवांना त्याचा फायदा होईल असं यादवेंद्र देव झाला असं म्हणाले. हा अभ्यास भारत सरकारच्या पाठिंब्याने चालणाऱ्या संस्थांनी गोळा केलेल्या डेटावर आधारित होता. या पेपरमध्ये संशोधकांनी म्हटलंय की भारताच्या अधिकृत व्याघ्र निरीक्षण कार्यक्रमातील अंदाज अयोग्य आणि विरोधाभासी होते. अभ्यासातील काही आकडेवारी त्याच डेटावरून वाघांच्या मागील आकडेवारीपेक्षा लक्षणीयरित्या जास्त आहे. परंतु त्यांनी सांगितले की पेपरच्या निष्कर्षांनी वाघांच्या संख्येचा आकार आणि त्यांच्या भौगोलिक वितरणाबाबत 2011 पासून शास्त्रज्ञांनी मांडलेल्या आणि वारंवार नोंदवलेल्या गैरसमजांचे निराकरण झाले.
या अभ्यासात असं म्हटलेलं आहे की राष्ट्रीय उद्याने, वन्यजीव अभयारण्य किंवा इतर संरक्षित क्षेत्राजवळ नसलेल्या काही भागातून, ज्या भागात शहरीकरण वाढलेलं आहे, वनसंपत्तीचा मानवी वापर वाढलेला आहे, म्हणजे थोडक्यात जंगलामध्ये लोक घुसलेले आहेत असं म्हणता येईल थोडक्यात, आणि सशस्त्र संघर्ष होतोय, म्हणजे शिकारीच्या माध्यमातून किंवा माणसां माणसांमधला सशस्त्र संघर्ष जिथं जास्त आहे अशा भागातून वाघ गायब झालेले आहेत. आणि म्हणूनच या अभ्यासानुसार तिथं असणाऱ्या समुदायांच्या पाठिंब्याशिवाय, सहभागाशिवाय आणि समुदायाच्या फायद्याशिवाय देशात वाघांचं संवर्धन होणार नाही असा एक निष्कर्ष समोर आलेला आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर वाघांचं संवर्धन करायचं असेल तर त्या वाघांच्या अधिवासाच्या आजूबाजूला जे समुदाय असणार आहेत त्यांचाही फायदा झाला पाहिजे आणि पर्यटनाच्या माध्यमातून त्यांचं उत्पन्न वाढलं पाहिजे असं म्हटलं गेलंय. भारतातील वाघ सुमारे 1,38,200 चौरस किलोमीटर क्षेत्रात पसरलेले आहेत. परंतु अभ्यासात असं म्हटलेलं आहे की या क्षेत्राचा फक्त 25% भाग वाघांना शिकारीसाठी योग्य आणि संरक्षित असा आहे आणि उरलेला 45% वाघांचे अधिवास सुमारे 6 कोटी मानवी लोकसंख्येसह आहे. म्हणजे 45% वाघांचं जे अधिवास आहेत तिथं माणसं राहतात किंवा मानवी लोकसंख्या आहे असं म्हणता येऊ शकतं. भारतात व्याघ्र संवर्धनासाठी कडक वन्यजीव संरक्षण कायदे आहेत. घर बांधणी हा अडथळा नाही तर घरांची गुणवत्ता हा अडथळा आहे असं अभ्यासक म्हणतात. वन्यजीव तज्ज्ञ म्हणतात की वाघांच्या संवर्धनाचे प्रयत्न आशादायक आहेत, परंतु संपूर्ण परिसंस्थेचे चांगले संरक्षण करण्यासाठी ते इतर प्रजातींमध्ये सुद्धा विस्तारित करणं आवश्यक आहे. ग्रेट इंडियन बस्टर्ड आणि कॅरॅकल यासारख्या अनेक प्रजाती सध्या धोक्यात आहेत, याकडे पुरेसे लक्ष दिले जात नाही. पण काही टीकाकारांचा असा युक्तिवाद आहे की भारत वाढत्या मानव वन्यजीव संघर्षाचा सामना करते, ज्यामुळे वाघांच्या हल्ल्यांमुळे मृत्यू होत आहेत. वाघांच्या वाढत्या लोकसंख्येशी हे कसं जुळेल? संशोधन पत्रातील टीकाकारांना उत्तर देताना संशोधकांना असं म्हटलेलं आहे की दरवर्षी वाघांच्या हल्ल्यात 35 लोक, बिबट्याच्या हल्ल्यात 150 लोक आणि रानडुकरांच्या हल्ल्यात तेवढेच लोक मरतात आणि याशिवाय सर्पदंशामुळे 50,000 लोकांचा मृत्यू होतो. त्यानंतर दरवर्षी 1,50,000 लोक तर कार अपघातात आपले प्राण गमावतात. हे मृतांच्या संख्येबद्दल नाही तर 200 वर्षांपूर्वी भक्षकांच्या हल्ल्यामुळे मानवी मृत्यूदर हा लोकसंख्येचा एक सामान्य भाग होता. म्हणजे असं म्हटलेलं आहे या अभ्यासामध्ये की यापूर्वी सुद्धा वाघांच्या हल्ल्यामध्ये लोकांचे मृत्यू होत होते आणि ती सामान्य गोष्ट मानली जात होती, कारण मानव आणि वन्यजीव संघर्ष हा पहिल्यापासूनच चालत आलेला आहे. पण आज ही गोष्ट असामान्य आहे आणि म्हणूनच ती चर्चेत आहे. खरं तर व्याघ्र प्रकल्पामध्ये वाघाच्या हल्ल्यापेक्षा कार अपघातात मृत्यू होण्याची शक्यता जास्त असते. वाघांची वाढती संख्या हे परिसंस्था समृद्ध होण्याचे लक्षण आहे आणि त्यामुळे पर्यावरण चांगलं आहे असं म्हणता येतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमधून जरूर कळवा आणि पाहत राहा Maharashtra Dinman. Maharashtra Dinman या आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.